सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर प्रणिती ताई आहेत ज्या अमेरिकेमध्ये राहतात आणि त्यांची सिटी जी आहे ती नागपूर आहे. तर त्या ताईंनी आपल्याकडं व्हिडिओ बघून पूजा साहित्य ऑर्डर केलं. त्याचबरोबर ताई नवीन स्वामी सेवेत आलेले आहेत व्हिडिओ बघून आणि साता समुद्र पार स्वामींची सेवा घडते आणि ताई सेवा करतायत, ह्याचा खूप चांगला आनंद होतोय की माऊलींची कृपा साता समुद्रा पार स्वामी आज जाणार आहेत आपल्याकडून. म्हणजे भरपूरसं ताईंनी पूजा साहित्य घेतलंय बरं का. स्वामींचा कृपा आशीर्वाद तर आहेच, त्यासोबत ताईंनी काय काय पूजा सामग्री घेतली आणि ताईंना व्हिडिओ बघून आपले खूप समाधान वाटलं बरं का. ताई हॉस्पिटलमध्ये जॉबला आहेत आणि ताईंनी स्वामींची मूर्ती, वस्त्र आणि बरेचसं साहित्य घेतलंय, ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कुणी व्हिडिओ स्किप करायचा नाहीये. आणि व्हिडिओ आवडल्यास छानशी कमेंट करायची आहे. तुम्ही प्रत्येक वेळेस म्हणता की shital तुम्हाला मी भेट काय देऊ किंवा shital तुम्हाला मला भेटायचं आहे, तर तुमचं भेट, तुमची गिफ्ट हीच असेल की तुम्ही चांगल्या मनाने छान कमेंट करा. तर चला आपण ताईंची ऑर्डर बघणार आहे. तर बघा, हा अष्टलक्ष्मी दिवा आहे, सुंदर आणि छान क्वालिटीचा अष्टलक्ष्मी दिवा आहे आणि ह्या मोठ्या साईजमध्ये आहे. मी लाईव्ह पण दाखवलं, तुम्ही लाईव्ह चेक करा. लाईव्ह पूजा साहित्य बरंचसं मी दाखवते बरं का. जेवढं पूजा साहित्य आपल्याकडे असतं तेवढं मी लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करते. तर अष्टलक्ष्मी सुंदरसा दिवा आहे. ह्या दिव्यामधली ही छोटीशी लवंग आहे, तुम्ही बघू शकता. आणि अष्टलक्ष्मी जो दिवा आहे तो सगळ्यात मोठ्या साईजचा आहे. त्याचबरोबर हा छोट्या साईजचा दिवा आहे. पण जो कोरीवपणा मोठ्या दिव्याला असतो तो छोट्याला नसतो, कारण मोठं काम हे कोरीव होतं, छोट्या कामाला आम्हाला कोरीवपणा देता येत नाही. त्यामुळे तो मोठा बऱ्याच ताईंना हा साईजमध्ये हा हवा असतो. तर बऱ्याचशाच ताईंचा दिवा जो आहे तो ताई म्हणतात गळतो, पण दिवा गळत नाही बरं का ताईंनो. तुम्ही रात्रभर पाणी भरून एका डिशमध्ये दिवा ठेवू शकता, कारण हा दिवा लिकेज नसतो किंवा गळत नाही, कारण चांगल्या क्वालिटीचे दिवे असतात आणि मी चेक केल्याशिवाय पाठवत नाही. तर तुम्हाला व्यवस्थितरित्या दिवा लावता येत नाही. तर तुम्ही वात जी घेता ना दिव्याची ती अगदी इथंपर्यंत घेत जा. बऱ्याचशाच ह्याच्या बाहेर इथंपर्यंत वात लावतात, मग तेल काय होतं असं गळतं आणि सगळीकडे तेल होतं. आणि काय काय त्यांना जर नाही जमत दिवा अखंड लावायला तर तुम्ही ही लवंग त्या दिव्यामध्ये ठेवा. ही बघा सुंदर अशी लवंग आपल्याकडे मिळते आणि हा दिवा अखंड प्रज्वलित होतो. म्हणजे तुम्ही आज सकाळी लावतो उद्या सकाळी 8 पर्यंत हा दिवा चालतो. त्याचबरोबर छोट्या दिव्याला सुद्धा तुम्ही ही लवंग आपल्याकडे घेऊ शकता. लवंग सोबत दिवा नक्की खरेदी करा. तुम्हाला जर नाही जमला दिवा किंवा दिव्याचा जाळ मोठा बारीक होतो तर अशा वेळी लवंग त्या दिव्यामध्ये ठेवा. तर बघा सुंदर आणि छान क्वालिटीचे अष्टलक्ष्मी दिवे ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेले आहेत. हा मोठा साईज आहे दिव्याचा आणि हा छोटा साईज आहे. जो आवडतोय तो तुम्ही घ्या, स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मला मेसेज करा. तर प्रणिती ताईंचे हे दोन दिवे आहेत, त्यांना एक भेट द्यायचं त्यांच्या मैत्रिणीला, फ्रेंडला, आणि एक त्यांनी स्वतःसाठी घेतलेला आहे. सुंदर आणि छान क्वालिटीचे अष्टलक्ष्मी दिवे, म्हणजे 8 दिशांचं विशेष महत्त्व आहे. त्यामुळे अष्टलक्ष्मी दिवा अखंड नवरात्रामध्ये सुद्धा चालतो किंवा तुम्ही घरामध्ये तुम्ही वर्षभर 2 वर्ष लावू शकता.
मंगळवारी शुक्रवारी त्याला हळदीचं लिंपण आणि अलंकारित करा. मंगळवारी शुक्रवारी स्वच्छ करून त्याचं विधिवत पूजन करा. माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा तुम्ही अष्टलक्ष्मी दिवा बघता. आता हा अष्टलक्ष्मी दिवा आहे तो नित्य आपण चांगला स्वच्छ केल्याने तो चमकतो. सध्या ह्याला अँटिक फिनिश आहे, पण माझा आहे अगदी तसा होणार आहे. तुम्ही जेव्हा प्रज्वलित कराल 4-5 वेळा तेव्हा तुम्हाला त्या दिव्याचा फरक नक्की जाणवेल. त्याच्यावर लक्ष्मी माता सुद्धा कोरीव आणि ठसठशीत दिसतात. तर बघा ही अशी लवंग आहे, या लवंगाचा फोटो काढा. बऱ्याचशा स्थानी लवंग हवी असते, तर एक लवंग आहे ह्याचा फोटो तुम्ही नक्की काढून घ्या. त्याचबरोबर बघा ताईंनी सुंदर अशी आपल्याकडे हँडपर्स ऑर्डर केलेले आहे. तर ताईंनी बघा आणि ह्या पर्सची विधिवत पूजा केलेली आहे. त्यांच्या घरामध्ये त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांना चांगली बरकत यावी. त्यांच्या मिस्टरांचा व्यवसाय आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये जॉब करतात. तर सुंदर अशी ताईंनी पर्स घेतलेली आहे आपल्याकडे, त्याची सुद्धा विधिवत पूजा केली. ह्या पर्सला एकूण 4 कप्पे आहेत बरं का. तुमच्या पर्समध्ये पैसा टिकावा, बरकत येण्यासाठी ताईंनी खूप विश्वास ठेवून ही पर्ससुद्धा आपल्याकडे परचेस केलेली आहे. त्यासोबत बघा ताईंचा हा धनलक्ष्मी कुंचन सुद्धा आहे. ताईंनी ही सेवा ताईंना म्हणजे कसं आहे, ताई म्हणले की ताई माझ्या पैशा प्रॉपर्टीपेक्षा किंवा मला काहीतरी मिळण्यापेक्षा मला ही कुंचन सेवा तांदळाची जेव्हा तू तो कुंचन भरते ना तेव्हा मला मनापासून आवडतो आणि या सेवेची एक मला गोडी लागली. त्यामुळे ताईचे कुंचन सुद्धा बघा विधिवत पूजा करून आम्ही ताईला कुंचन देतोय. तर हा कुंचन सुद्धा ताईंनी आपल्याकडे परचेस केलेला आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी स्वामींची 5 इंच मूर्ती घेतली, कारण ट्रान्सपोर्टेशन चार्ज जवळपास ताईला 5,500 रुपये गेला एवढ्या सगळ्या गोष्टींचा. म्हणजे जेवढ्या गोष्टींचं बिल होत नाही तेवढा ट्रान्सपोर्टेशन चार्ज होतो, कारण इंटरनॅशनल लेवलला ते कुरिअर असतं. बाय सी बाय एअरनं आपण या सगळ्या गोष्टी पोचवायचं काम करतो. तर ताईंनी बघा सुंदर अशी लोडवाली स्वामी समर्थ माऊलींची छान अशी मूर्ती घेतलेली आहे. त्या मूर्तीचे बघा स्वामींचे त्यांनी 5 रंगाचे वस्त्र घेतलेले आहेत. तर वस्त्रांचे कलर किती गोड आहेत तुम्ही बघू शकता. असे वस्त्र क्वालिटी बघाल तर बघा ह्याला असं छान असं अस्तर आहे, क्वालिटी बघू शकता वस्त्रांची, वेलक्रो आहे सुंदर अशी. बघा एवढी छोटी कंताटोपी कुठेही तुम्हाला मिळणार नाही. तरी सुंदरशी कंताटोपी सुद्धा आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना ही कंताटोपी हवी आणि 5 इंच मूर्ती आणि मूर्ती असेल फक्त वस्त्र हवे तर फक्त वस्त्र मिळतील, फक्त मूर्ती हवी तर फक्त मूर्ती सुद्धा माऊलींची तुम्हाला मिळेल. तर हा वाईन कलर ताईंनी घेतलाय, किती गोड आहे तुम्ही बघू शकता हा वाईन कलर. त्याचबरोबर बघा ताईंनी व्हाईट म्हणजे 7 रंगाचे 7 वस्त्र तुम्हाला बघायला मिळते. ताईंनी हा व्हाईट कलर सुद्धा आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. सुंदर आणि छान क्वालिटीचा हा व्हाईट कलर आणि कंताटोपी ताईंनी घेतले. त्यासोबत बघा सगळ्यांचा आवडता pink colour, baby pink colour खूप गोड दिसतो. व्हिडिओच्या शेवटी माऊलींना मी घालून दाखवेल. तर ताईंची बघा अमेरिकेची मोठी ऑर्डर आहे आणि ताईंची इच्छा होती की shital माझ्या ऑर्डरचा एकदा व्हिडिओ कर, मला माझ्या अमेरिकेच्या ग्रुपवरती, इंडियाचा आपला भारतातला ग्रुप आहे त्याच्यावरती मला शेअर करायचा आहे. त्यासोबत बघा ताईंनी हा सुंदर असा बघा खूप गोड असा कलर आहे मोरपंखी, तो सुद्धा ताईंनी ऑर्डर केलेला आहे. त्यासोबत बघा स्वामी समर्थ महाराजांचा आवडता कलर माऊलींचा पिवळा म्हणजे येल्लो, सकारात्मकतेचं प्रतीक, हा पिवळा कलर आणि छोटीशी कंताटोपी ताईंनी घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा सुंदरसा ताईंनी रेड कलर सुद्धा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता छोटीशी कंताटोपी आणि रेड कलर. तर हे सगळे स्वामींचे 7 रंगाचे वस्त्र. त्याचबरोबर बघा सुंदर असा पर्पल कलर, मला पर्पल कलर माझा फेवरेट आणि आवडता आहे.
पर्पल आणि येल्लो आणि पिंक कलर मला खूप आवडतो. तर बघा सुंदर अशी बघा ही पर्पल कलरची शॉल आणि सुंदरशी कंता टोपी आहे. तर स्वामींना बघा आपण एक ड्रेस तुम्हाला घालून दाखवणार आहे. स्वामी किती गोड दिसतात काकू इकडे या. तर हा सुंदरसा कलर बघा आता आपण स्वामींना घालणार आहे. तर हा पिंक कलर स्वामींना घालायचा आहे. स्वामी कसे दिसतात बघा. आणि अमेरिकेला गेल्यावरती ताईसुद्धा स्वामींचा व्हिडिओ पाठवतीलच, कारण त्यांचं शेड्यूल खूप बिझी असतं बरं का. त्यामुळे मी कधी त्यांना म्हणत नाही की ताई तुम्ही व्हिडिओ पाठवा किंवा रिव्ह्यू द्या. पण कधी कधी ज्या ताईंना खूप छान वाटतं ना की भारतातून एखादी गोष्ट आली आहे म्हणजे आपल्या मायदेशातून, तेव्हा त्यांना फार आनंद होतोय. बघा स्वामींनी किती गोड अशी वस्त्र, तरी 5 इंच स्वामींची मूर्ती, ही कंता टोपी आणि त्यासाठी लागणार हे ताईंच्या वस्त्रांची ऑर्डर आहे. तर कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर बघा ताईंची लक्ष्मी मातेची मूर्ती पण आहे छोटीशी, धनलक्ष्मी कुंचन सेवा करण्यासाठी ताईंनी आपल्याकडे ही लक्ष्मी मातेची मूर्ती ऑर्डर केलेली आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी चंदन पावडर आपल्याकडे घेतले देवीदेवतांच्या मूर्त्या स्वच्छ करण्यासाठी. त्याचबरोबर ताईंचा एक अष्टगंध आहे, त्याचबरोबर एक स्वामी गंध आहे ताईंचा. तर असे हे आपल्याकडे ताईंनी पूजा साहित्य घेतलेलं आहे. त्याचबरोबर बघा ही कस्तुरी धूपस्टिक एक आहे ताईंची, सुंदर, म्हणजे ज्या ताई अगरबत्त्या वापरत नाहीत त्या वापरतात, पण त्यांनी कस्तुरी धूपस्टिक आपल्याकडे घेतलेली आहे. त्याचबरोबर बघा छान असा मोगरा आहे, हा मोगरा फ्लेवरमध्ये सुद्धा धूपस्टिक मिळतो, तर हा सुद्धा ताईंचा मोगरा फ्लेवरचा धूपस्टिक ऑर्डर ताईंनी केलेला आहे. त्याचबरोबर बघा ताईंचे 3 प्रकारचे अत्तर आहेत. तर अत्तर बघा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ताईंनी गुलाबाचा अत्तर आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. ह्याला गुलाबाचा अत्तर माता लक्ष्मीला प्रसन्न करतं. त्याचबरोबर स्वामींसाठी ताईंनी, आणि हे बघा कस्तुरी सुद्धा माता लक्ष्मीला प्रिय असणारं अत्तर आहे, हे कस्तुरी अत्तर आहे. त्यासोबत स्वामींचं प्रिय असं हिना अत्तर आहे, ते सुद्धा ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेलं आहे. त्यासोबत ताईंनी 2 पवित्र जल ऑर्डर केलेले आहेत. हे बघा ह्याला पवित्र जल म्हणतात, तर हे चंदनाचं पवित्र जल आहे ताईंचं. त्यासोबत बघा हे लव्हेंडर पवित्र जल आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं लव्हेंडर पवित्र जल सुद्धा ताईंनी ऑर्डर केले. कारण तुमच्या देवघरामध्ये जर अगदी फुलं आणणं शक्य नसेल किंवा फुलं नसतात त्यावेळी तुम्ही हे पवित्र जल नक्की आपल्या घरामध्ये स्प्रे करू शकता. निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी आपल्या दरवाजामध्ये सुद्धा हे पवित्र जल तुम्ही स्प्रे करू शकता. त्याचबरोबर बघा सुंदर असा ताईंनी आपल्याकडे लक्ष्मी व्यंकटेश्वर प्रसन्न, कारण ही जी सेवा आहे धनलक्ष्मी कुंचन सेवेची, विष्णू लक्ष्मी, लक्ष्मी व्यंकटेश्वर म्हणजे व्यंकटेश्वर भगवान, भगवान तिरुपती बालाजींचे असल्यामुळं ताईंनी श्री लक्ष्मी व्यंकटेश्वर प्रसन्न शंख चक्र गदा पावलं असं शुभचिन्हाचा ताईंनी एक रांगोळी साचा आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. त्यासोबत बघा ताईंनी एक छोटीशी गणपती बाप्पांची मूर्ती त्यांच्या मुलीसाठी घेतलेली आहे. बघू शकता किती गोड आहेत हे बाप्पा, आणि उशीवाले बाप्पा ताईंनी खास घेतलेले आहेत आणि मोदकवाले, आणि बघू शकता किती सुंदर गोड आहे. बाप्पांच्या शेंड्या बघू शकता तुम्ही. ज्या ताईंना ह्या सुंदरशा मूर्त्या हव्या त्यांनी सुद्धा ही बाप्पांची मूर्ती सुद्धा तुम्ही आपल्याकडे ऑर्डर करू शकता. तर असं हे ताईंनी पूजा सामग्री आपल्याकडे घेतलेली आहे. त्याचबरोबर बघा ताईंची ही गुलाबाची अगरबत्ती सुद्धा ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. गुलाब अगरबत्ती माता लक्ष्मीला प्रसन्न करते, कारण ही नॅचरल अगरबत्ती आहे आणि गुलाबापासून बनली आहे, त्यामुळे ताईंनी गुलाब अगरबत्ती सुद्धा आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे.
त्याचबरोबर बघा गोल्ड चंदन, सुंदर आणि छान क्वालिटीची मसाला अगरबत्ती गोल्ड चंदनसुद्धा ताईने आपल्याकडे घेतलेले आहे. त्याचबरोबर बघा ताईने एक नक्षत्र अगरबत्ती घेतलेली आहे, सुंदर छान क्वालिटीची नॅचरल नक्षत्र अगरबत्ती. त्याचबरोबर बघा तुळशी वृंदावन म्हणून एक अगरबत्ती आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आहे. तुळशी लव्हेंडर अगरबत्ती आहे, ह्याच्यामध्ये तुळशीचा फ्लेवर आहे आणि वास म्हणाल तर एकदम छान सुगंध येतो. तरी तुळशी लव्हेंडर अगरबत्तीसुद्धा ताईने आपल्याकडे एक परचेस केलेली आहे. तर अशी ही अमेरिकेच्या ताईंची एवढी मोठी ऑर्डर आहे. शॉर्ट व्हिडिओ बनवला पण त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये एवढी मोठी ऑर्डर झाली नाही. त्याचबरोबर ताईंनी पंचरत्न घेतलेत आणि चांदीचे रत्नसुद्धा ताईंनी कुंचन सेवेसाठी आपल्याकडे ऑर्डर केलेले आहे. तर हे पंचरत्न आहेत ताईंची. त्याचबरोबर ताईंनी माता लक्ष्मीच्या सेवेसाठी ह्या अशा कवड्या घेतलेल्या आहेत, 7 आहेत ना. त्याचबरोबर बघा हो आहेत आहेत, 7-7च घेतले.
नाही, तीन आहेत, तुमच्याकडे चार आहेत.
त्याचबरोबर बघा ताईंच्या ह्या ब्राऊन कवड्यासुद्धा ताईंनी घेतलेल्या आहेत आपल्याकडं.
गोमती पाहिजे का?
हां हो, गोमती आहेत की इथं त्यांच्या आहेत.
गोमती पाहिजे.
त्याचबरोबर बघा ताईंनी गोमती चक्रसुद्धा आपल्याकडे ऑर्डर केलेले आहेत लक्ष्मीच्या पूजेसाठी. त्याचबरोबर ताईंची अजून एक ऑर्डर आहे, ती म्हणजे ताईंनी मार्बलचा खलबत्ता घेतलेला आहे सुंदर असा. आणि बघा हा सुद्धा आहे, म्हणजे किचनवरती अन्नपूर्णा मातेची सेवा करताना ते ह्याला हळदी कुंकू वगैरे लावून अलंकारित करून त्यांच्या किचनवरती ताई ठेवणार आहेत. सुंदर असा मार्बलचा, हे बघा सुंदर असा मार्बलचा खलबत्ता आहे. इलायची आलं तुम्ही ह्याच्यामध्ये कुटू शकता किंवा अगदी तुम्ही शोपीस म्हणून किंवा तुम्ही किचनवर तुमच्यासुद्धा हा ठेवू शकता. तर ताईने अष्टलक्ष्मी दिवा ठेवण्यासाठी आपल्याकडे हे कासवचं आसन घेतले, कासवाचा पाट आहे हा सुंदर असा. त्याच्यावरती बघा तुम्हाला उत्तर दिशेला तोंड करून हा अष्टलक्ष्मी दिवा ठेवायचा. हे बघा कासव आहे ह्याच्यावरती, कासवावरती तुम्हाला अष्टलक्ष्मी दिवा ठेवायचा हळदी कुंकवाने अलंकारित करून. तर सुंदर असा बघा हा दिवा अष्टलक्ष्मीचा ताईंनी ठेवण्यासाठी हे कासवाचं स्टँड घेतलेलं आहे, तुम्ही सुद्धा घेऊ शकता. फक्त हे लिमिटेड आहे बरं का, मोजून 6-7 कासवाचे स्टँड आपल्याकडे सध्या राहिलेले आहेत. ज्यांचं पहिलं बुकिंग होईल त्यांना हा मिळेल. तर बघा एवढी मोठी लंडनच्या ताईंची ऑर्डर आहे आणि लंडनला पोहोचल्यानंतर जो ताईंना आनंद होणार आहे तो वेगळाच असतो, कारण आपल्या भारतातनं एखादी गोष्ट येते ह्याचा आनंद खूप वेगळा असतो बरं का. आणि त्यांच्या आवडते बरं का, त्यांच्या मनासारखे वस्त्र त्यांना मिळाले, त्यांच्या मनासारखी मूर्ती भेटली आणि त्यांना खूप छान वाटते. तर हे पूजा सामग्री जेव्हा पोहोचेल तेव्हासुद्धा ताईंना खूप आनंद होईल. स्वामी अमेरिकेला चालले ताईंकडं, तर ताईसुद्धा आपल्याला व्हिडिओ शेअर करतीलच. तसं वेळ असतो नसतो माहिती नाही, पण ताईंना मी नेहमी सांगते की ताई तुम्ही एखादा व्हिडिओ शेअर करा. आणि ताई त्यांच्या इंडियाचा जो ग्रुप आहे त्याच्यावरती सुद्धा ताई हा व्हिडिओ शेअर करणार आहेत. आणि पूजा सामग्री ताई प्रत्येकाला सांगतात की आपल्या भारतामधून स्वामी मूर्ती आर्टमधून खूप छान असं पूजा साहित्य अगदी घरपोच मिळतं. रेटचा विषय असतो पण कसं आहे क्वालिटी आपल्याकडे बरं का, कोणत्या अगरबत्त्या विकायच्या, काही पण वस्त्र विकायचे मग ते 2-3 दिवसांनी खराब होणार असं काही आपण विकत नाही. आध्यात्मिक सामान विकतो तर चांगल्या क्वालिटीचं विकतो, जेणेकरून कोणाला त्रास होऊ नये, कोणाचं नाही का आरोग्य खराब होऊ नये, त्यामुळं आपण चांगल्या अगरबत्त्या, त्याचबरोबर स्वामींचे चांगले वस्त्र, त्याचबरोबर अष्टलक्ष्मी दिवा क्वालिटीचा, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे क्वालिटीच्या असतात. धनलक्ष्मी कुंचन तुम्हाला आपल्यासारखा कुठेही मिळणार नाही.
कारण शंख चक्र चिन्ह असून लक्ष्मी आणि गजांत लक्ष्मी असं ह्याच्यावरती चिन्ह आहे. तर अशी अमेरिकेच्या ताईंची ऑर्डर आहे. आणि धन्यवाद प्रणिती ताई, तुम्ही एवढी मोठी ऑर्डर एवढ्या लांबून करताय. जेव्हा स्वामी येतील तेव्हा स्वामींचा सुद्धा छानसा आम्हाला व्हिडिओ बनवून नक्की तुम्ही पाठवाल. तर ताईंना श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनचं जे बटन आहे घंटीसारखं त्याला प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. कारण कसं असतं, नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करावं लागतं. पुन्हा एकदा छानशा व्हिडिओसोबत भेटू. प्रत्येक लाईव्ह चेक करा. लाईव्हमध्ये जवळपास जास्त म्हणजे 900 ते 800 क्वांटिटीमध्ये कधी कधी पूजा साहित्य दाखवलं जातं. जे व्हिडिओमध्ये नीट बघता येत नाही ते लाईव्हमध्ये तुम्हाला लाईव्ह दिसतं. त्यामुळे आजचा लाईव्ह आणि मागचे लाईव्हसुद्धा तुम्ही नक्की बघा. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.